आतापर्यंत समाजाला जी रमाई, माता रमाई जी आहे, ही फक्त एकच बाजू निदर्शनास आणून दिलेली आहे की विकलांग आहे, गरीब आहे, अशा स्वरूपाची रमाई दाखवण्यात आलेली आहे. पण या दोघांनी, या कलाकारांनी की माता रमाई ह्या केवळ सर्व लढवई रमाई कशी होती ही या लघुचित्रपटातून समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रमाई हा जो लघु चित्रपट आहे, या लघुचित्रपटामध्ये निश्चितच की खऱ्या अर्थाने समाजाला की माता रमाई खरी लढवई होत्या हे आतापर्यंत समाजाला माहीत नव्हतं आणि हे माहीत करण्याचं धाडस प्रियंका उबाळे आणि प्रकाश वाघ या दोघांच्या सहकार्यातून समाजाला दाखवण्याचा या लघु चित्रपटाच्या माध्यमातून ते प्रयत्न करत आहेत.